हे संजय शिरसाट जे आहेत अतिविशिष्ट व्यक्ती आहेत. ते महात्मा आहेत, ते संत आहेत. एक मंत्री आक्षेपार्ह अवस्थेत पैशाच्या बॅगांसह बसलेला आहे. व्हिडिओ मी काढलाय का चोरून? नाही. मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की हा व्हिडिओ त्यांच्या घरातलाच आहे.
मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ तुम्ही ट्विट केला, त्यावरूनही मोठी खळबळ माजली. संजय शिरसाटांनी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचं कळतं.
कायदेशीर कारवाई या राज्याचे मंत्री माझ्यावरती का करतील? त्यांनी मला जर प्रबोधन केलं तर बौद्धिक घेतलं तरी मी आनंदाने ते बौद्धिक घ्यायला तयार आहे. एक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसिद्ध झाला, समोर आला. मी तो प्रसिद्ध करण्याआधी आपल्या माध्यमातून तो इलेक्ट्रॉनिक मीडियावर मीडियावरती आला, त्याच्यामध्ये या राज्याचे मंत्री आक्षेपार्ह स्थितीत बाजूला पैशाच्या बॅगा आहेत उघड्या, काही बॅगा उघड्या आहेत, काही बॅगा बंद आहेत, काही बॅगा कपाटात आहेत, असा तो व्हिडिओ आहे. हा in the interest of public, तुम्ही जनसुरक्षा कायदा आणलेला आहे ना, मग मी जनहितासाठी जर हा व्हिडिओ प्रसिद्ध झाला असेल तर त्याच्यामध्ये कोणाची बेअब्रू होण्याचं कारण नाही. त्यांनी त्याच्यावर खुलासा दिलेला आहे आणि तो खुलासा तुम्ही प्रसिद्ध केला आहे. व्हिडिओ मी काढलाय का चोरून? नाही. मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की हा व्हिडिओ त्यांच्या घरातलाच आहे. मग घरामध्ये मी तर ते कुठे राहतात मला माहीत नाही. बघा, हे संजय शिरसाट जे आहेत हे एक अतिविशिष्ट व्यक्ती आहेत. ते महात्मा आहेत, ते संत आहेत आणि त्यांच्या संतगिरीचे हे पुरावे जर कोणी समोर आणले असतील त्यांच्यापैकी तर Devendra Fadnavis यांनी आमच्यावर कारवाई करण्याला उत्तेजन देण्यापेक्षा या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी केली पाहिजे. डीप ते करणार आहेत का? एक मंत्री आक्षेपार्ह अवस्थेत पैशाच्या बॅगांसह बसलेला आहे, सिगरेटचे झुरके मारत. हे का चित्र आमचं नाही आहे, आणि चित्र या महाराष्ट्राची प्रतिमा आहे. या सरकारची प्रतिमा काय आहे हे त्या व्हिडिओतून दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली म्हणजे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली किती घटिया दर्जाचं सरकार चालवलं जात आहे हे गेल्या दोन दिवसात शिंदे गटाच्या दोन आमदारांनी दाखवून दिलं आणि एक मंत्र्यांनी दाखवून दिलं. त्याच्यावर Devendra Fadnavis अजून बोलत का नाहीत? नैतिकता हा त्यांच्या राजकारणाचा पाया आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष आणि संघाने आतापर्यंत काम केलंय. मग ही नैतिकता आता कुठे गेली? देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनतेला नैतिकतेचे धडे देत असतात ना, मग तुम्ही प्रधानमंत्री मोदींचा तरी आदर्श पाळा आणि कालच्या प्रकरणामध्ये तुम्ही त्या गुन्हेगारांचा बचाव करू नका.
अदखलपात्र गुन्हा, अटेम्प्ट टू मर्डर आहे आणि अदखलपात्र गुन्हा. काय चाललंय आहे? कोणता कायदा? हा जनसुरक्षा कायदा आणलाय ना, मग या जनतेची सुरक्षा अशा प्रकारे करताय का तुम्ही?
नाही, पण राऊत साहेब,
करू द्या ना कायदेशीर कारवाई. माझ्यावरती काय नवीन नाही आमच्यावर. Saamana च्या संपादकांवरती कायदेशीर कारवाई हा प्रकार नवीन नाही. अशा प्रकारच्या अनेक नोटिसा आम्हाला येत असतात, सर्वच पत्रकारांना, संपादकांना येत असतात आणि आम्ही in the interest of nation आणि स्टेट हे खटले आम्ही लढत असतो.